Hi everyone, good morning. कसे आहात? I hope so नक्कीच मस्त असाल. मस्त राहा, स्वस्थ राहा, हसत राहा आणि हसत हसत माझ्या आजच्या फुल ब्लॉगसुद्धा बघत राहा. तर बघा, आजच्या ब्लॉगची सुरुवात ना मी रात्रीपासूनच केलेली होती. तर आज आपण पाहणार आहोत अख्खी तूळ, म्हणजे जी सगळी तूळ असते वाळलेली, त्या तुळीची भाजी पाहणार आहोत. तर बघा, काल रात्रीच ना मी तुळीला एक वाटी तूळ घेतलेली होती आणि त्यामध्ये पाणी घालून छान 2 ते 3 पाण्याने वॉश करून पाणी टाकून रात्रभर भिजत ठेवलेली होती. तर बघू शकता, सकाळी छान अशी भिजलेली होती आणि सकाळी उठून तिला अजून 1 ते 2 पाण्याने वॉश करून कुकरमध्ये शिजायला ठेवलेली होती. कुकरमध्ये आपण त्याचे फक्त 2च व्हिसल्स घेऊ, त्यामध्ये ते छान अशी शिजलेली असते. तर बघा, जोपर्यंत कुकरमध्ये तूळ होत आहे तोपर्यंत मी साईड बाय साईड जे आपण तुडी, जे इंटरेस्टिंग गोष्ट आहे आजच्या भाजीची, म्हणजे जे आपण कनूले बनवणार आहोत त्यासाठी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे मी इथं. हवं त्या क्वांटिटीमध्ये तुम्ही घेऊ शकता. तर बघा, मला जेवढ्या प्रमाणात पाहिजे होतं तेवढ्या क्वांटिटीमध्ये मी इथं घेतलेला होता. तर छान असं पोळ्यांसाठी जसं लावतो त्या पद्धतीने आपण इथं गव्हाचं पीठ लावून घ्यायचं आहे. तर गव्हाच्या पिठामध्ये ना मी इथं थोडंसं तिखट, हळद आणि चवीनुसार मीठ घातलेला होता आणि छान अशा प्रकारे पीठ मळून घेतला. नंतर ना इथं मी फोडणीची तयारी घेतली. तर बघा, इथं ना मी 2 मिरच्या घेतलेल्या आहेत, टमाटर आणि कांदा यांना छान असं बारीक बारीक काप करून घेऊ आणि नंतर बोलते. कसं आहे ना, ही भाजी तुमच्यामधून खूप लोकांना माहीत असेल पण आणि कदाचित कुणाला माहीत नसेल पण, ही भाजी ना आमच्याकडे खूप करतात आणि खूप चवीने पण खातात, आवडीने खातात ही भाजी. आम्ही पण खूप आधीपासून खात आहोत, पण मी स्वतः कधी बनवलेली नव्हती. मम्मी किंवा आजीकडूनच ही भाजी खाल्लेली होती. पण चला म्हटलं आज तुमच्यासोबत पण रेसिपी शेअर करावं म्हणून मी इथं, पण मला माहीत होतं की कशा पद्धतीने करतात किंवा त्याची रेसिपी काय आहे म्हणून. तर बघा, अशा प्रकारे मी म्हणजे भाजी करून तुम्हालासुद्धा रेसिपी शेअर करत आहे. I hope so की तुम्हाला आवडेल. आवडली म्हणजे जर आवडली तर नक्की तुम्ही पण ट्राय करा. खूप जुनी अशी पद्धत आहे ही, खूप आधीपासून लोकं करतात आणि खातात पण. पण माहीत नाही मला तर यूट्यूबवर आजपर्यंत कधी जशी रेसिपी आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे असं तर मला कधी माझं दिसलं नाही आणि माहीतसुद्धा नाही पडलं. पण कदाचित असू शकते कुणाला माहीत असेल, येत पण असेल, पण कुणी म्हणजे यूट्यूबवर शेअर नसेल केलं असं पण असू शकते. नॉर्मल जे तुरीचं आरण असते किंवा नॉर्मल तुरीची जी सुकी भाजी असते ती बघितली आहे मी, ते शो अप पण होते यूट्यूबवर, पण मी जी पद्धत शेअर करत आहे अशा प्रकारे मला तर नाही मिळाली. तर बघा, इथं ना कांदा वगैरे छान कट करून झालं आणि त्यानंतर ना मी इथं फोडणीची तयारी घेतलेली आहे. तर बघा, गॅसवरती एक कढाई ठेवून त्यामध्ये हवं त्या क्वांटिटीमध्ये ऑइल घेतलेलं आहे. ऑइल छान तापलं की त्यामध्ये आपण ना जिरा वगैरे ॲड करू. तर ह्या भाजीमध्ये ना मी राई ॲड करणार नाही आहे, फक्त जिराच ॲड केलेला आहे आणि त्यानंतर कांदा ॲड केलेला आहे. खूप सोपी पद्धत आहे आणि खूप कमी इंग्रेडियंट्स लागतात आणि खूप जास्त असे सुके मसालेसुद्धा लागत नाही. नॉर्मल जे आपले रेग्युलर मसाले असतात त्यामध्ये ही भाजी होऊन जाते. तर बघा इथं मी तेल छान तापलं, त्यामध्ये जिरा आणि कांदा छान असं ॲड केलेला आहे. कांदा छान परतून घेऊ. कांदा म्हणजे कांदा थोडं असं झालं की त्यामध्ये ना अद्रक लसूणची पेस्ट घालू. तर बघा इथं मी कुकर पण छान गार झालेलं होतं, तर तूळ काढून घेते एका वाट्यामध्ये. तर बघा तूळ ना अशा प्रकारे शिजलेली पाहिजे, म्हणजे परफेक्ट होते. आणि जर तुमच्याकडे कोणी म्हातारे लोकं वगैरे असेल तर तुम्ही याच्यापेक्षा थोडं जास्त पण शिजवू शकता. जसं की मी 2 विसल म्हटलेलं होते, तर तुम्ही 3 विसलसुद्धा करू शकता. नंतर बघा इथं मी तेलमध्ये ना छान असं अद्रक लसूणची पेस्टसुद्धा ॲड केलेली आहे. हिला पण छान असं परतवून घेऊ. आणि नंतर मग ना इथं जे आपले बेसिक मसाले असतात ते आपण यामध्ये ॲड करू. नंतर ना इथं मी हिरवी मिरची ॲड केलेली आहे, तिला पण छान परतून घेतलं आणि त्यानंतर ना चवीनुसार इथं तिखट आणि हळद ॲड केलेली आहे. तर 1 चमचापेक्षा थोडं कमी असं मी तिखट ॲड केलेलं आहे आणि हळद ॲड करून छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. कसं आहे ना, टोमॅटो घालण्याच्या आधी जर आपण फोडणीमध्ये तिखट हळद घालतो तर त्याच्याने भाजीला कलर खूप छान येतो. तर बघा अशा प्रकारे मी केलेला आहे. त्यानंतर इथं टोमॅटो ॲड केला आणि जे नॉर्मल मसाले होते, धने पावडर, जिरे पावडर, थोडंसं असं गरम मसाला आणि चवीनुसार मीठ ॲड करून छान असं परतवून घेतलेलं आहे. याला छान असं 2 मिनटं झाकण ठेवून शिजवून घेऊ. नंतर बघा शिजवून झालं आणि त्यानंतर ना मी इथं थोडंसं आमचूर पावडर ॲड केलेलं आहे, त्याला पण छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. आणि नंतर ना इथं जी आपली म्हणजे शिजवलेली तूर आहे ती ह्यामध्ये ॲड करून घेऊ. तिला पण छान असं मिक्स करून म्हणजे हवं त्या क्वांटिटीमध्ये मग नंतर पाणी ॲड करू. तर बघा इथं मसाले आपले छान होत आहेत. तर बघा फोडणी छान शिजली की त्यामध्ये मी जी आपली शिजवलेली तूर होती ती ॲड केली आणि हवं त्या क्वांटिटीमध्ये पाणी ॲड करून यावरती झाकण ठेवून एकदम मीडियम गॅसवरती, म्हणजे मीडियमपेक्षाही कमी, म्हणजे स्लोच म्हणू शकतो आपण, त्या गॅसवरती 10 मिनटं असं झाकण ठेवून शिजवून घेऊ. त्यामध्ये ना छान अशी उकळी आलेली असते एवढ्या वेळामध्ये आणि जोपर्यंत भाजीला उकळी येते तोपर्यंत आपण जे आपले कनूले आहेत ते आपण बनवायला सुरुवात करू. तर बघा इथं मी पीठ घेतलेलं आहे. छोटे छोटे जसे आपण पुरीसाठी बॉल्स करतो, म्हणजे पुरी बनवण्यासाठी जसे आपण हे करून घेतो त्याप्रकारे तेवढ्या साईजचे आपण छोटे छोटे इथं गोळे करून घेऊ. आणि त्यानंतर ना सुकं गव्हाचं पीठ घ्यायचं आहे, त्यामध्ये असं बुडवून त्याला छान असं हाताने बनवून घ्यायचं आहे. तर बघा, मी म्हणजे एकदम प्रॉपरली तुमच्यासोबत शेअर करत आहे की कशा पद्धतीने करायचं आहे म्हणून. गोळा घ्यायचा आणि त्यामध्ये अंगठा घालून छान असं बोटांनी असं फिरवत न्यायचं आणि एका साईडनं प्रॉपर असं पकडून ठेवायचं असतं. बघू शकता व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे अशा प्रकारे छान असे आपले कनूले बनवून रेडी असतात, म्हणजे बनवायचे आहेत. तर बघू शकता अशा प्रकारे ना म्हणजे सेम ही प्रोसेस आपल्याला सगळ्यांवर अप्लाय करायची आहे आणि अशा प्रकारे आपल्याला कनूले बनवून घ्यायचे. तर बघा, असं छान असं वाटीच्या शेपमध्ये मी इथं कनूले एक बनवून झालेलं आहे. साईड बाय साईड आता मी पूर्ण अशाच प्रकारे बनवून घेते आणि नंतर बोलते. तर बघा, अशा प्रकारे आपले छान असे कनोले बनवून रेडी आहेत. आमच्याकडे ना याला कनोले म्हणतात, तुमच्याकडे याला काय वर्ड आहे ते मला नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. तर बघा, इथं ना भाजीला छान अशी उकळी आलेली होती, त्यामध्ये ना वन बाय वन करून मी सगळे असे कनोले ॲड करून घेतलेले आहेत. रस्सा थोडा जास्तच करावा लागतो आणि कसं आहे ना, जेव्हाही आपण भाजी करतो तर जी ग्रेव्ही किंवा रस्सा आहे तो थोडा जास्त करावा लागतो आणि यामध्ये मीठ पण थोडं जास्त प्रमाणात ॲड करावा लागतो. कसं आहे ना, कनोले गव्हाच्या पिठाचे असतात आणि रस्स्यामधलं सगळं मीठ ते शोषून घेतात, त्यामुळे भाजीला थोडं जास्तच मीठ लागतो. तर बघा, इथं छान अशी भाजी बनवून रेडी आहे. भाजीमध्ये मी कोथिंबीर ॲड केली आणि छान अशी गॅस बंद करून घेते. तुम्हाला कशी वाटली रेसिपी मला नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया आपण लवकरच अशा नवीन व्हिडिओमध्ये. तोवर सगळ्यांनी काळजी घ्या. So take care friends and bye.